नमस्कार, आज आपण बनवतोय उरलेल्या चपातीपासून खमंग आणि चटपटीत असा चपातीचा चिवडा. अगदी झटपट बनवून तयार होतो आणि कमीत कमी साहित्यात बनवला जातो. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपी बघूया. इथे माझ्याकडे रात्रीच्या उरलेल्या चार चपात्या आहेत. आता प्रत्येकाच्या घरामध्ये रात्री उरलेल्या चपात्या असतातच. एखादी चपाती राहिली तर आपण ती चहासोबत किंवा गरम करून भाजीसोबत खाऊन घेऊ शकतो. पण मग बऱ्याच वेळा जास्त चपात्या उरतात, त्यावेळेस आपल्याला हा असा जुगाड करावा लागतो. तर बघा, या उरलेल्या ज्या चपात्या आहेत ह्या आपल्याला बारीक करून घ्यायच्यात. तर शिळ्या असल्यामुळे अगदी हाताने जरी केलं तर सहज बारीक होतात, पण मग एखाद्या वेळेस घाई असेल तर काय करायचं, एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये दोन तीन चपात्या टाकायच्या आणि काही सेकंद आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे पटकन ह्या चपातीचा चुरा जो आहे तो बारीक होईल आणि जास्त वेळही वाया जाणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता, हाताने केल्यापेक्षा मिक्सरने काढलं तर छान असा एकदम बारीक बारीक झालाय. यापेक्षा जास्त बारीक दळायचा नाही, असा थोडासा ओबडधोबडच आपल्याला इथे दळून घ्यायचा आहे. जर जास्त बारीक दळला तर चिवडा चिकट होऊ शकतो. आता आपण ह्या पोळीच्या चिवड्याला फोडणी देऊन घेऊया. तर फोडणीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार बघा. एक मध्यम आकाराचा कांदा छान असा बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. शेंगदाणे, बारीक कट केलेली कोथिंबीर, एक छोटासा टोमॅटो आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या. गॅसवर इकडे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आता आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम होऊ देऊया. तेल गरम झालं की आता आपल्याला यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी तेलामध्ये छान अशी तडतडू द्यायची, म्हणजे खमंग अशी फोडणी बसेल. मोहरी तडतडली की लगेच आपल्याला यामध्ये अर्धा चमच जिरं टाकायचं आहे. जिरं देखील तेलामध्ये फुलवून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे टाकूया आणि शेंगदाणे दोन मिनिट आपण तळून घेऊया, म्हणजे व्यवस्थित शेंगदाणे तळले की खाताना कच्चे लागणार नाहीत आणि छान असे कुरकुरीत लागतील. शेंगदाणे तळलेत, आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपण तीन चार मिनिट मंद गॅसवर छान असा परतवून घेऊया, म्हणजे कांदा जो आहे त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे आणि छान असा मऊ झाला पाहिजे. कांदा व्यवस्थित परतला गेलाय. आता टोमॅटो टाकूया आणि सोबतच ज्या आपण हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या देखील आपल्याला इथे टाकून घ्यायच्यात. बरेच जण या चिवड्यामध्ये टोमॅटो टाकत नाहीत, तर टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे. आपल्याला आवडत असेल तर टाकायचा किंवा मग नाही टाकला तरी चालेल.
तेलामध्ये टोमॅटो थोडा वेळ परतवून घेऊया, जास्त शिजवायचा नाही, नाहीतर मग टोमॅटोचा जो थोडासा आंबूसपणा असतो तो कमी होतो. म्हणून अगदी थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये फक्त टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो हवा तसा परतला गेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे जिन्नस टाकून घेऊया. अर्धा चमच हळद टाकायची आहे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे कारण आपण यामध्ये हिरव्या मिरच्या पण वापरल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अर्धा चम्मच आपल्याला चवीपुरती साखर टाकायची आहे. आता हे सगळं साहित्य तेलामध्ये परत एकदा परतवून घ्यायचं आहे. सगळं साहित्य तेलामध्ये व्यवस्थित परतून झालं की आता आपल्याला यामध्ये पोळीचा जो चुरा केला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि हा चुरा तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे सगळ्या चपातीच्या चुऱ्याला जे आपण जिन्नस टाकले ते व्यवस्थित लागले पाहिजे आणि रंग देखील छान आला पाहिजे. तर एखाद्या वेळेस काय होतं, जेव्हा आपण चपात्याचा चिवडा बनवतो तर चपात्या थोड्याशा कडक असतात. मग अशा वेळेस काय करायचं, अशाच पद्धतीने आपल्याला चुरा बनवून घ्यायचा आहे आणि मग चुऱ्याला फोडणी दिल्यानंतर त्यावर थोडंसं हाताने पाणी शिंपडायचं आणि झाकण ठेवून छान अशी दोन तीन मिनिट वाफ काढून घ्यायची, म्हणजे चुरा छान असा मऊ मऊ होतो. तर हे बघा, चिवडा व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि अगदी दोन मिनिट मंद गॅसवर आपल्याला फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, दोन मिनिटानंतर चिवडा अगदी छान असा वाफला आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया आणि आता यावर मस्तपैकी हिरवीगार बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि कोथिंबीर मिक्स करून गरमागरम हा चिवडा आपल्याला सर्व करून घ्यायचा आहे. तर हे बघा, तयार आहे इथे आपला खमंग आणि चटपटीत असा शिळ्या चपातीपासून बनवलेला चपातीचा चिवडा. तर तुम्ही पण अशा प्रकारे हा चपातीचा चिवडा नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे या चिवड्याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. परत भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.